Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी निर्जला, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. पुणे शहरातील नानापेठ परिसरात एका वाड्यात आग लागल्याची घटना घडली. रात्री आठच्या सुमारास ही आग लागली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून आग विझवण्याला अग्निशामक दलाला यश आले असून रस्ता व्यवस्थित नसल्याने काही काळ उशीर झाला. पुणे अग्निशमन विभागाचे पाच अग्निशामक बंब तैनात करण्यात आले होते व आग विझवण्यात आली. या वाड्यात जुना वाडा असून या वाड्यात कुणीही राहत नसल्याने आग लागल्याचे लवकर लक्षात आले नाही. कुस्ती क्षेत्रात अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सहासष्टावा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळके यांनी मिळवला असून माढाच्या मातीतून पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवला असल्याचे प्रतिपादन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी केले. माढा तालुक्यास प्रथमच महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवून दिला आहे व या निमित्ताने मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते पैलवान शेळके याचे मूळ गावी बेंबळे या ठिकाणी जाहीर सत्कार करण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार पाटील हे बोलत होते. रामनवमी निमित्त कल्याण पूर्वेत मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत कल्याण पूर्वेतील शेकडो नागरिक सहभागी झाले होते. या मिरवणुकीत सहभागी नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फलक झळकावले. मात्र याच मिरवणुकीत काही जणांनी नथुराम गोडसे यांचे फलक झळकावले. नथुराम गोडसे यांचे फलक झळकवल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या होत्या. नथुराम गोडसेचे फलक शहरात आता चर्चेचा विषय ठरत आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कुठे, आता काँग्रेसच्या विचारांची शिवसेना झाली अशी जोरदार टीका रावसाहेब दानवे यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेवर केली आहे. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. संजय राऊत यांच्या बोलण्यात आता कोणताही अर्थ राहिला नाही अशी टीका देखील त्यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे. उद्धव ठाकरे शिवसेना आता शुद्धही होऊ शकत नाही असा प्रहारही त्यांनी उद्धव ठाकरे सेनेवर केला. यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांनी उन्हाळी पीक म्हणून बाराशे हेक्टर शेतजमिनीवर मुगाची लागवड केली आहे. अशातच पांढरकवडा तालुक्यातील कवठा येथील माधव डंबारे या शेतकऱ्याने चार एकर शेतीमध्ये मुगाची लागवड केली आहे. मात्र नदीपात्रातील पाणी आटल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी नदीपात्रात धरणाचे पाणी सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केलेल्या आरोपाला आता महाजन यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलं असून मी जर त्यांच्याबद्दल तोंड उघडले तर लोक त्यांना बाहेर आल्यावर जोड्याने मारतील. एक एक नंबरचे महाचोर आहेत ते, कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना दुसरं काही जमतच नाही. त्यांनी एक तरी पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, माझा अंत पाहू नका, असा इशाराही त्यांनी एकनाथ खडसे यांना दिलाय. शेतकऱ्यांबाबत असंवेदनशील आणि अपमानजनक वक्तव्य केल्याचा आरोप कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर करीत यवतमाळमध्ये शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. भर चौकात कृषी मंत्र्यांचा पुतळा फासावर लटकवून जोरदार आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संतापलेले ठाकरे गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले व मंत्री कोकाटेंचा पुतळा फासावर लटकावून निषेध नोंदवण्यात आला. कोकाटेंचा मुख्यमंत्री तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे खून प्रकरणात माझा भाचा राजू पाटील याचा कोणताही संबंध नसताना राजकीय विरोधकांनी त्याला या गुन्ह्यात गोवले होते. तथापि न्यायालयाने त्याच्या निर्दोष तत्वावर आता शिक्कामोर्तब केल्याचे विरोधकांना चपराक बसली, असे प्रतिपादन आमदार एकनाथ खडसे यांनी माध्यमांशी बोलताना दिले. यावेळी बोलताना एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर सुद्धा जोरदार शाब्दिक टीका केली आहे. महिलांवर होणारे अत्याचार आणि त्या संदर्भातील गुन्ह्यांची माहिती मिळत असते, परंतु पुरुषांवर काही महिलांकडून अत्याचार होत असतात. त्या अत्याचारास कंटाळून काही पुरुषांनी जीवनही संपवले आहे. त्यामुळे राज्यात पुरुष हक्क समिती स्थापन करण्याची मागणी होत आहे. आता नाशिकमध्ये एक अनोखा मेळावा पार पडला. नाशिकमध्ये पत्नी पीडित पुरुषांचे संमेलन भरवण्यात आले होते. या संमेलनात पत्नी पीडित पुरुषांनी एकत्र येऊन आपल्या समस्या मांडल्या. आमच्यासाठी कायदा करा, आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी केली आहे. पत्नी पीडित पुरुषांच्या मेळाव्याचे हे दुसरे वर्ष होते. या मेळाव्यात महाराष्ट्रातील अनेक पत्नी पीडित पुरुष उपस्थित होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे काल नंदुरबार दौऱ्यावर होते. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला आहे. पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी दौरा कृषी मंत्र्यांकडून करण्यात आली. दरम्यान नंदुरबार दौऱ्यावर असताना सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडलाय, मात्र त्यामुळे बाकीच्या योजना बंद पडतील असं काही होणार नाही, असं कोकाटे यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.